पानेवाडी येथील श्री हरिभाऊ केरू कातकडे यांचे एक वर्षापूर्वी निधन झाले होते. त्यांचा प्रथम वर्ष श्राद्ध कार्यक्रम काल पानेवाडी येथे पार पडला. यावेळी श्री सानप महाराज बेजगाव यांचे कीर्तन झाले. कोणाचे चांगले करता येत नसेल तर वाईटही करू नका. नक्की कीर्तन ऐका.
मी म्हटलं चैतन्याचा जिव्हाळा, बरोबर. पुढचा शब्द नऊ हजार तेहतीस ओव्या ज्यांनी सांगितल्या, त्याच्या पुढं चांगदेव पासष्टी सांगितली, पासष्ट ओव्याची, नंतर अमृतानुभव सांगितला, स्वस्तिश्री वटेशू म्हटलं. कोण कोण आता असं ज्ञानेश्वर महाराज उजव्या मांडीव खेळले, डाव्या मांडीव कोण खेळलं नीट ऐका, मध्यभागी कोण खेळलं ते सांगतो.
ज्ञानेश्वर महाराज,
मध्यभागी मध्यभागी खेळला, बापा इतक्या लढाया केल्या, बापा इतक्या त्याने लढाया केल्या, एकही लढाई हरला नाही. एकशे चाळीस लढाई खेळला तो. किती? एकशे चाळीस लढाई केल्या, एकही लढाई हरला नाही. उलट बापापेक्षा कणभर वाढवा होता तो. एवढंच नाही, बापाने फक्त किल्ले बांधले होते पण त्यांनी किल्ल्याचं रक्षण केलं होतं. एवढंच नाही, त्यांनी वयाच्या तेराव्या वर्षी वयाच्या तेरा वर्षी त्याला सोळा भाषेत होत्या, सोळा मराठी, हिंदी, इंग्लिश, आब्रू, पाली, डच, पोर्तुगीज, संस्कृत अनेक भाषेत होत्या वयाच्या तेराव्या वर्षी. आणि वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांनी दोन ग्रंथ लिहिले, एक बुद्ध भूषणम आणि दुसरा नखशिखांत, असे दोन ग्रंथ लिहिले. बापा इतक्याच लढाया केल्या. एवढंच नाही, जो परधर्मी राजा होता तो काय बोलला होता माहितीये का? माझा जावई हो, माझ्या धर्मात ये, तुला काय हवंय ते घे. स्वीकारला नाही धर्म म्हणून लाल बुंद सळ्या घेतल्या आणि त्या राजाच्या डोळ्यात घातल्या, तरी त्या राजानं धर्म स्वीकारला नाही. कोण कोण?
संभाजीराजे,
बरोबर, कोण?
संभाजीराजे.
संभाजी नका म्हणतो का आपला नातेवाईक नाही, छत्रपती म्हणावं, छत्रपती संभाजी महाराज किंवा धर्मवीर संभाजी महाराज असं म्हणावं. आपण एका एका भाषेत बोलतो. आता बरेच जण मला पण रोहिदास कायदे म्हणतात, मी ठीक आहे, मी तुमचा नातेवाईक आहे म्हणून मी ऐकून घेईल, पण ते रयतेचे राजे आहे ना, त्यांना अरे तुरे नाही करू आपण. रयत्याचा राजा आहे तो, रयत्याच्या राजाला आव जावं, आदरपूर्वक बोलावं. रयत्याचा राजा धाकलं धनी कोण? छत्रपती संभाजी महाराज मध्यभागी खेळले. आणि डाव्या बाजूला कोण खेळलं नीट ऐका. चार हजार ब्याण्णव अभंग ज्यांचे होते, नवे नवे अठ्ठावीस हजार चारशे चरण होते, नवे नवे चार वेद होते, त्या वेदाचं खंडन करणारा पाचवा ग्रंथ आला. वयाच्या चौदाव्या वर्षी परमार्थात उतरले आणि खरी भक्ती काय असती हे स्वरूप दाखवून दिलं. कोण?
तुकाराम महाराज.
असं तुकाराम महाराज. आणि त्याच तुकोबरायचा आजचा मराठीच्या ऐवजी हिंदी भाषेतला अभंग सेवेसाठी. विठाला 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 विठाला.
अभंगाचा शब्दाचा अर्थ बघा कसा आहे. अभंगाचा भाव असा आहे. तुकोबाराय म्हणतात, बरं तुकोबरायांनी मराठी सोडली आणि कुठं घुसले, कोणत्या भाषेत? हिंदी भाषेत. आता हिंदी भाषेतला अभंग का घेतला असेल कधी कळलं तुम्हाला? मी पण आज पहिल्यांदा ट्राय केला, नाही दुसऱ्यांदा ट्राय केला. एकदा वेळगावला केला आणि डायरेक्ट आज केला, एकदा वेळगावला केला आणि डायरेक्ट आज सुरुवात करतो याच्यावर. जे होईल ते होईल. आपले लोक हे पोहायचं कुठे शिकतं माणूस? पाण्यात, बरोबर? ढेकळा शिकत नाही. आता हे पाणी आपल्या जवळच आहे, म्हणजे मी किती बुडायला लागलो तर तुम्ही मला बाहेर काढशाल, म्हणून मी अभंग हा घेतला. येस, अभंगाचा शब्दाचा भाव असा आहे. तुकोबाराय म्हणतात असं कर्म करा, ऐसा कर. कर म्हणजे काय? करा. ऐसा म्हणजे काय? असं. तुकोबाराय हे कर असं नाही म्हटले, मग काय म्हणले? असं कर. कसं? घरावे राम, घरी राम येईल असं काम कर. ऐसा कर घरावे राम. किंवा थोडा शब्द मागं घ्या, ऐसा कर. अंकुश महाराज ऐसा कर शब्द जर म्हटलं, ऐसा कर हा शब्द पूर्ण आहे, मग घर आवे राम, इथून पुढे शब्द सुटतो. ऐसा कर घर आवे राम असा अर्थ होतो. असं काम कर तर घरी राम येईल. पण हा शब्द थोडा मागं घ्या. आता शब्दासंग आपण खेळू थोडस. ऐसा कर घर, असं घर कर का राम घरी येईल. ऐसा कर घर आवे राम. असं काम कर का घर, असं कर का राम आला पाहिजे. मग घर याचा अर्थ काय? हे घर आहे आणि या घरामध्ये आत्माराम आहे, त्याला कनेक्शन करणारा राम जिवंत कर. ऐसा कर घर आवे राम. एवढंच नाही, ज्या संसारात तू दंग झाला तो संसार तुझा नाहीये. मग काय कर? और धंदा, बाकीचा धंदा काम धंदा तुझे करतोय, और धंदा सब छोड ही काम, ते काम धंदा तू सोडून दे आणि काय कर? ऐसा कर घर आवे राम. असं कर का घरी राम येईल. येत नाही. इतने गोते काहे खाता. गोते म्हणजे काय? डुबक्या. गोते म्हणजे कृष्णा माऊली, त्याचा अर्थ डुबक्या होतो. इतने गोते काहे खाता, एवढे गोते म्हणजे एवढे डुबक्या का खातो? जब तू अपना भूल न होता. तुला जर स्वतःचा विसर पडलाय, तू त्याच्यात इतक्या डुबक्या मारून काय फायदा नाही. तुला स्वतःचा विसर पडलाय, तू राम आहे, अहम ब्रह्मास्मी आहे, पण तुला त्याचा विसर पडला तेव्हा नाही. हे परम सत्य. आणि दुसरं अजून सत्य काय? आमचे वारकरी प्रमाण देतील, पण तुम्ही पहिले सांगा दुसरं सत्य काय? पहिलं सत्य काय आहे? मृत्यू. आणि दुसरं सत्य, प्रयत्न करा, प्रयत्न करा. दुसरं सत्य काय? दुसरं खरं काय या जगतामध्ये? बरोबर आहे अक्का, काय आहे? जन्म. ठीक आहे, आपण तेही मानू, पण मी मृत्यू म्हटलं ना, पहिला जर मृत्यू सांगितला तर पहिले जन्म सांगायला पाहिजे होता मी, पण जन्म सांगितला नाही. म्हणजे मृत्यू पहिलं सत्य, मग दुसरं सत्य काय असेल सांगू? कागा हा दाविला
जगदाकार कागा दाविला जगताकार हर हर देवा जगतार.
हे कीर्तन आयोजित केलेलं आहे. त्यांच्या परिवारामध्ये पूर्ण त्यांचा कातकडे परिवार, त्यापैकी गंधर्व भार्या जनाबाई हरिभाऊ कातकडे या पत्नी आहेत. आमचे दाजी वसंत हरिभाऊ कातकडे चिरंजीव आहेत. सौ छाया वसंत कातकडे आमच्या ताई आहेत. सुनीता एकनाथ सानप मुलगी आहेत. विठाबाई संजय नागरे मुलगी आहेत. गयाबाई राजेंद्र उमरे मुलगी आहेत. सौ ठोकूबाई नवनाथ उगल मुगले मुलगी आहेत. ऋषिकेश वसंत कातकडे नातू आहेत. प्रीती मोहन सोनवणे नात आहेत आणि चिरंजीव वैभव वसंत कातकडे नातू आहेत. समस्त हा कातकडे परिवार आणि या परिवारावर एक वर्षापूर्वी जे दुःख कोसळलं त्या दुःखातून उत्तीर्ण होण्यासाठी केलेली छोटीशी क्रिया म्हणजे वर्षश्राद्ध. विठ्ठल विठ्ठल. आणि या प्रथम वर्ष श्राद्धानिमित्तानं, प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आज या कार्यक्रमासाठी आयोजित असले महाराष्ट्रातले सर्व दिग्गज गान गंधर्व, खऱ्या अर्थानं यांच्यामुळं तुमचे नेहमी बरा दिसत असे, तुमच्यामुळं मला कीर्तन करायला बरं वाटतं. खऱ्या अर्थानं मी आता एकशे तीस किलोमीटर आलोय, एकशे तीस कंप्लीट सहा वाजता तिथून निघालोय मी भडगाव पाचोऱ्यावरून, तेव्हा नऊ साडेनऊला इथं आलो. पण चेहऱ्यावरून माझ्या कोणाला जाणवणार नाही का एवढा प्रवास करून आलोय मी, कारण माझा चेहरा कायम फ्रेश असतो. याचं कारण एकच आहे, मला माहिती आहे एक दिवस प्रवासातच मी जाणार आहे. म्हणजे गाडी चालवता चालवता मला लय जण म्हटले गाडी घ्या गाडी घ्या, म्हटलं गाडी घेतल्यावर कीर्तन बंद होतील मग, त्यामुळे गाडी घ्यायना मी. तर गाडीला काय लागतं घ्यायला, पन्नास हजार भरले तर नऊ लाखाची दहा लाखाची गाडी भेटेल, पण नंतर ते हप्ते फेडता फेडता आयुष्य जाईल. त्यापेक्षा चालू आहे चालू ठेवायचं, आहे तेवढंच करायचं. आपली जेवढी झोप आहे ना तेवढंच प्रयत्न करायचा, जेवढं झोपायचं ना तेवढंच पांघरून अंगावर घ्यायचं. आणि त्या स्वरूपानं या कार्यक्रमासाठी माझ्यावर नितांत प्रेम करणारे महाराष्ट्रातील सर्व दिग्गज, त्यापैकी मृदुंगाची साथ देण्यासाठी महाराष्ट्रामध्ये खूप मोठं नाव आहे. महाराष्ट्राच्या पलीकडे एक दोन राज्यामध्ये ज्यांचं वाजवणं असतं, गोड असा स्वभाव आणि गोड असा हात त्यांचा, खऱ्या अर्थानं त्यांना उपमा द्यावी तेवढी कमी. मृदंग सम्राट मृदुंग विशारद आदरणीय हरिभक्तपरायण ललितजी महाराज दुकळे जळगावकर. फक्त एक फोन केला आमच्या वसंतदाजींनी, महाराज आशाची सेवा तुम्हाला घ्यायची, एका शब्दावर रेडी झाली. आणि आज त्यांचं माझ्या कार्यक्रमासाठी वाजवणं, त्यांच्या ठिकाणी आभार मानतो. विनेकरी मौली आहेत आमचे, अगदी निवांत उभे, चांगले. भक्ती करणं गरजेची, भक्ती कशी असू द्या, ठीक आहे, परमार्थ परमार्थ असतो. आता काही काही सांगतील का, हा मोठा फायदा. तिसरा फायदा काय, आपले जे पूर्वज वरती गेले ना त्यांना सांगायचं तुम्ही तसंच राहा, आधी काय येऊ नका. हा तिसरा मोठा फायदा. आणि ज्यांच्या नामाला सर्वात मोठा फायदा होतो ते नाम विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
आपल्या घरात असू द्या. खऱ्या अर्थानं तर बोलायचं झालं तर आपले देव कमी पडायला लागले आपल्याला, आपले हिंदू धर्मातले देव कमी पडायला लागले तर आपण बाहेरची बोखंडी घेतली. आता बाहेरची बोखंडी घेतली, पहिले आपले आहे ते व्यवस्थित सांभाळा. आपल्या देवाची पूजा आपल्याला करता येईना, आपल्या देवाचे सप्ते भजन कीर्तन हे करता येईना आणि बाहेरची बोखंडी घेतली. बरं काही नाही, ते एका चादरीवर मुक्त होते, एका चादरीवर एक चादर टाकली का ते मुक्त झाले. हिंदू धर्म सनातन आहे, त्याची आख्यायिका बाकीच्या धर्मांनी कॉपी केलेली, जरा लक्षात ठेवा, जरा भानाव्या. आतापर्यंत एकही परधर्मियाच्या अंगामध्ये आपला देव कधीच आला नाही, पण आपल्या लोकांच्या अंगात बरेच देव यायला लागले. आता आपले कमी पडले ना. हं? आपण भाग्यवान आहे, सनातन धर्म आहे आपला, वैदिक धर्म आहे. या धर्मामध्ये देव पण परिपूर्ण आहेत, या देव या धर्मातला संतही परिपूर्ण आहेत. कारण हा धर्म आजचा नाही आहे, हजारो वर्षाचा धर्म आहे. तरी आपण परधर्मियांना आपलं समजले. दुर्दैव आहे आपलं ते की आपल्याला अजूनही कळाना, अजूनही कळाना आपण कोणता देव आपला केला पाहिजे. आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नव्हे. कोणताही देव करा पण तो आपला करा बरं का, आपला प्रमाणच आहे. आपुला तो एक, आपुला म्हणजे आपला. परधर्मीने सांगितली. अहो त्या परधर्मियांनी काय केलंय आपल्याला माहिती आहे. काय केलंय? तो औरंग्या असं म्हणतो, औरंग्या काय काय नातेवाईक येतो, तो असा म्हणतो छत्रपतींना, तो काय म्हणतो माहितीये का, ये मराठी के लोग क्या खाके ऐसा पैदा करते. तो काय म्हणतो, ये जो मराठी के लोग है ना, ये क्या खाके ऐसे पैदा करते. अगर मेरे जन्नत में एक छत्रपति संभाजी जैसा छावा अगर जन्नत जन्नत में जन्म लेता तो मुझे हिजड़े की फौज खड़ा करने की जरूरत ना पड़ती. कोण म्हणतो? तो औरंग्या अहिल्यानगरमध्ये, अहिल्यानगरमध्ये आत्ताच अहिल्यानगर आणि तेव्हाच अहमदनगर, आत्ताच अहिल्यानगर. दुर्दैव आहे तरी आम्हाला ते कळाना, धर्मवीर कळाना, छत्रपती कळाना. आम्ही फक्त आवाज देतो, गर्व से कहो हम हिंदू आहे, पण बाह्य रंगाचे हिंदू आहे फक्त. सर्व देवाधिकांचा आम्ही, आणि मी तर सांगतो, जो म्हणला ना एखादा मी सर्व धर्माचा आदर करतो, बरं का मामा, एखादा जर म्हणला की मी सर्व धर्माचा आदर करतो, समजून घ्यायचा हा कट्टर हिंदू आहे. बाकीच्या धर्माचे असे कधीच म्हणत नाही का आम्ही सर्व धर्माचा आदर करतो. त्यांना नाही आदर, त्यांना त्यांचा धर्म प्रिय आहे. आपल्यालाच लय पुळका आहे दुसरे धर्म आपल्या बोखंडी घ्यायचे. आपण आपले सोडून दिले आणि त्यांना आपलं म्हणतोय. दुर्दैव आहे. तुकोबाराय हिंदीमध्ये अभंग काढतात का तर ही भाषा जगात पोहोचावी. मराठी भाषा एका राज्यापुरती मर्यादित आहे, पण हिंदी भाषा जागतिक असल्यामुळं तो अभंग हिंदीत लिहिण्याचं कारण एकच आहे की आमचा राम हिंदीत पण कळावा म्हणून ती भाषा पंजाब लुधानपर्यंत नामदेवरायांनी पोचवली आणि तुकोबारायांनी पण तीच भाषा जगतात नेऊन पोचवली. त्यांचे बरेच अभंग हिंदीमध्ये आम्ही म्हणतो. अल्ला ल्यावे अल्ला खावे. अल्ला म्हणजे कोण? देव. त्यांच्या लोकांना सांगितलं आमचा देव खातो तुला खाऊ घालतो हे सांगितलं. बऱ्याच कीर्तनकारांनी तो अभंग मुस्लिम धर्माचा समजून म्हणायला सुरुवात केली. त्यांचा नाही तो अभंग, हा आपलाच. जा कधी तुकोबराचा गाथा वाचा, नाही वाचता आला देहूला गेले की देहूला ज्यावेळेस आपण तुकोबराचा गाथा लिहिलाय का कोरीव, एंट्री करताना मध्ये जायचं, सरासरी एकवीसशे बावीसशे क्रमांकाचा अभंग असेल तो, तिथे जाऊन चेक करा.
धन्यवाद.